पुन्हा एकदा मविआचे नेते हे तोंडावर आपटलेले पाहायला मिळतात. पुणे ट्रक अपघात प्रकरणी अपप्रचार उघड आलेला आहे. आता मविआच्या नेत्यांचा अपप्रचार उघड झालेला आहे. पुन्हा एकदा मविआचे नेते हे तोंडावर आपटलेत. पुणे ट्रक अपघात प्रकरणी अपप्रचार हा उघड झालेला आहे. ट्रक गिळणारा खड्डा मुख्य रस्त्यावर पडलेलाच नाही, तपासांती खोटा ठरलेला आहे हा मविआचा दावा. आपण हे दृश्य पाहतोय. पुणे ट्रक अपघात प्रकरणी अपप्रचार केला गेला होता. आता मविआकडून हा अपप्रचार केला गेला होता. मविआचा दावा आता तपासाअंती खोटा ठरलाय. मविआचा खोटेपणा उघड झालेला आहे. अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुण्यात अचानक पडलेला खड्डा रस्त्यावरच नाही. मुळात हा खड्डा नाही तर विहिरीचे तोंड उघडले गेले आहे. पुण्याच्या सिटी पोस्टर या 125 वर्ष जुन्या वास्तूतील विहीर नीट न बुजवल्याने ही घटना घडली. पुण्यात अचानक पडलेला खड्डा रस्त्यावरच नाही. मविआने या खड्ड्यासंदर्भात दावा केला होता, मात्र मुळात हा खड्डा नाही तर विहिरीचे तोंड उघडले गेले आहे. तपासांती संपूर्ण प्रकार हा उघडकीस आलेला आहे. पुण्याच्या सिटी पोस्ट या 125 वर्ष जुन्या वास्तूतील विहीर नीट न बुजवल्याने ही घटना घडली आहे. मविआकडून दावा करण्यात आला होता, मात्र आता मविआच्या नेत्यांचं आता या ठिकाणी आपण पाहतोय दावा हा खोटा ठरलेला आहे. मविआचे नेते पुन्हा तोंडावर आपटलेत. पुणे ट्रक अपघात प्रकरणी अपप्रचार हा उघड झालेला आहे. पुण्यात अचानक पडलेला खड्डा रस्त्यावरच नाही. ट्रक गिळणारा खड्डा मुख्य रस्त्यावर पडलेलाच नाही. मुळात हा खड्डा नाही तर विहिरीचे तोंड उघडले गेले आहे. वाहनं अचानक खड्ड्यात जाण्याची घटना नवी नाही. पुण्यात उभा असलेला ट्रक पाहता पाहता अचानक मागील बाजूने खड्ड्यात गेला. अशीच एक घटना मुंबईमध्ये 14 जुलै 2021 रोजी घडली होती. इथे एका रहिवासी इमारतीच्या पार्किंगमध्ये उभी असलेली चारचाकी अचानक जमिनीच्या पोटात सामावली. नंतर कळलं की त्या चारचाकीच्या पायाशी विहिरीचं तोंड होतं आणि त्यावरच बांधकाम तकलादू झाल्याने विहीर उघडी झाली. पुण्यात घडलेल्या घटनेत सुद्धा असं काही कारण समोर आलंय.
आपण हे दृश्य पाहतोय, एकीकडे ही पुण्यातील दृश्य आहे जी घटना 20 सप्टेंबर 2024 रोजी झालेली आहे आणि एकीकडील आपण मुंबईतील दृश्य पाहतोय 14 जुलै 2021 मध्ये झाली होती. मविआच्या नेत्यांकडून या ट्रक अपघात प्रकरणी अपप्रचार केला गेला होता, दावा केला गेला होता आणि आता तपासाअंती संपूर्ण प्रकरण हे उघडकीस आलेलं आहे. पुन्हा एकदा मविआचे नेते हे तोंडावर आपटलेत. मुंबईत सुद्धा अशीच घटना घडली होती 14 जुलै 2021 मध्ये. आपण हे चारचाकी वाहन पाहतोय आणि आता पुन्हा एकदा 20 सप्टेंबर 2024 रोजी पुण्यामधील सुद्धा ही अशीच घटना घडलेली आहे. खड्ड्यात पडलेला ट्रक हा बाहेर काढण्यात यश आलेला आहे. पुणे महापालिकेला ट्रक बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. उभा असलेला ट्रक हा खड्ड्यामध्ये पडला होता आणि आता त्यानंतर पालिकेने यानंतर हा खड्डा आता बाहेर खड्ड्यातून आता या ट्रकला बाहेर काढलेला आहे. ट्रक बाहेर काढण्यामध्ये आता पालिकेला यश आलेलं आहे. अखेर 4.5 तासानंतर खड्ड्यामध्ये पडलेला ट्रक हा बाहेर काढण्यात आलेला आहे. महानगरपालिकेच्या दोन मोठ्या क्रेनच्या माध्यमातून ट्रक बाहेर काढण्यात आलाय. खड्ड्यामधून एक टू व्हीलर बाहेर काढण्यात आलेली आहे अशी माहिती मिळते. तब्बल 4 तासांच्या प्रयत्नानंतर, अथक प्रयत्नानंतर आता हा ट्रक बाहेर काढण्यात आलाय. आपण ही दोन दृश्य पाहतोय. ट्रक हा खड्ड्यात पडला होता आणि त्यानंतर पालिकेच्या वतीनं दोन क्रेनच्या माध्यमातून हा ट्रक बाहेर काढण्यात यश आलंय.